घरच्या घरी बनवूया चटपट असे व्हेज मंचुरियन बॉल, एकदम सोपी पद्धत आणि हेल्दी अशी. चला तर मग बघूया. आपल्याला व्हेजिटेबल्स आवडतात तेवढे सर्व व्हेजिटेबल काही खिसून आणि काही चिरून घेतले आहेत. त्याच्यामध्ये पत्तागोबी, गाजर, शिमला मिरची, मिरची, कोथिंबीर, कांदा सर्व आपण जे खिसता येते त्याला खिसून घेतलं आहे आणि बाकीचं बारीक चॉप करून घेतलेलं आहे. एक 2 चमचे एवढे आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत, पण एक आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक अर्धा चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, शेजवान चटणी, डार्क सॉस आणि केचप. चला तर मग एकदा चुरून घेऊया आणि याच्यातलं संपूर्ण पाणी काढून घेऊया. जिरे पावडर टाकूया, 1 चमचा एवढा शेजवान सॉस, 1 चमचा एवढा डार्क सॉस, 1 चमचा एवढा केचप. सर्व मिक्स करून घेऊया. थोडं थोडं आपण तांदळाचं पीठ घालूया. तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातलं तरी पण चालू शकता. सर्व एकजीव करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. मीठ सर्वात शेवटी घालायचं, मिठाने पाणी सुटतं. सर्व एकजीव करून घेऊया. तेल तापलं आहे, छोटे छोटे गोल करून घेऊया आणि घालूया. तेल छान तापून द्यायचं, मगच घालायचं. आधी एक घालून बघायचा, हे बघायचं आणि मग पुन्हा सर्व घालून घेऊ आपण. कमी गॅसवरतीच तळणार आहोत आपण. काढून घेऊया.
घेऊया. टेस्टी हेल्दी असे आपले व्हेज मंचुरियन बॉल झालेले आहेत. बघू शकता, एकदम क्रिस्पी असे झाले आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.